गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय म्हणताय मंडळी, उष्णता वाढते की नाही? नाही, आता जरा दोन दिवस झाला थोडा संध्याकाळचा वारा पण लागतोय, पण घरात गरमच होतं आहे. तर उन्हाळ्याचे दिवस पण जेवढी गरमी वाढली होती तेवढी जरा 2 दिवस थोडी काही अंशाने कमी झाली आहे. हां मंडळी, कालचा व्हिडिओचा एंड नव्हता केला, तिथनंच व्हिडिओ आता स्टार्ट केला, कारण काल ना मंडळी परत दुखायला लागलं होतं मला. <laughs> परत दुखणं स्टार्ट झालं होतं. मग गोळ्यांचा एक डोस बाकी होता, तो गोळ्यांचा डोस घेतला. आता बघूया परत दवाखान्यात जाऊया. काय दवाखान्याचं पण कळत नाही. त्या लोकांनी काय सगळ्या टेस्ट आधी करायला सांगितलं, पटापट पटापट टेस्ट करून घ्या, ॲडमिट व्हायचं आहे तुम्हाला, हे करायला लागेल, मोठा स्टोन आहे हे आणि ते. आणि आता तर ते फॉलोअप पण घेत नाहीत. पैसे घेतले सगळे, टेस्टचे सगळे घेतले, आणि आता तर ते ॲटलिस्ट फॉलोअप पण नाही करत आहेत. ए बाबा काय काय कसं आहे. आम्ही रात्री समीक्षाने त्यांना दवाखान्यात फोन केला की दुखतंय, आता काय करायचं. तेव्हा ते दुसरे डॉक्टर आहे त्यांच्याशी आपण कन्सल्ट करू. अरे बोलो, तुमच्याच दवाखान्यात त्याच डॉक्टरशी आधी कन्सल्ट केलं आणि आता म्हणताय तुम्ही दुसऱ्या डॉक्टरशी कन्सल्ट करू या, म्हणजे त्याची कन्सल्टेशन फी वेगळी भरायला. म्हणजे काय चाललं आहे, कुठेतरी थांबायला हवं. आज नाही माझ्यावर अन्याय झाला म्हणून असं नाही म्हणत आहे मी, अन्याय झाला वगैरे असं पण नाही म्हणत आहे, पण आम्ही आधी हा प्रकार ह्या दवाखान्यात त्या परवा गेल्या आठवड्यात घडला आमच्याशी. आम्ही गेलो होतो दुसऱ्या डॉक्टरांना भेटायला. हां, त्या डॉक्टरांना भेटलं, न भेटवतं त्यांनी दुसऱ्या डॉक्टरांना भेटवलं. चला ठीक आहे, त्या डॉक्टरांनी आम्हाला सगळं समजून सांगितलं. त्या डॉक्टरांची व्हिजिट फी 1200 रुपये भरले आम्ही. परत त्या दिवशी संध्याकाळी आम्हाला सांगितलं तुम्हाला दुसरे डॉक्टर पाहिजेत, जे तुमचे डॉक्टर आहेत ते आलेत, त्यांना व्हिजिट करून घ्या. आम्ही पण बोललो चला चला ठीक आहे, आपल्याला एवढे गडबडीने बोलवले, फटाफट फटाफट ते डॉक्टर तुमच्यासाठी थांबले वगैरे. गेलो परत त्या डॉक्टरांशी व्हिजिट करायला, हे बोलतात हे आता हे तुमचे डॉक्टर आहेत, त्यांची 1000 रुपये फी द्या. अरे काय चाललं आहे, काय चाललं आहे, हा कसला खेळ चालला आहे मंडळी. खूप खूप बेकार परिस्थिती आहे. म्हणजे म्हणतात ना गरजवंताला अक्कल नसते, अशातला भाग झाला त्या दिवशी आमचा. पण नाही, आम्ही समीक्षानंतर त्यांच्या बडबडली, मी पण बडबडलो, आम्ही फी तर देणार नाही म्हटलं. मग त्यांनी काय ते आपापसात तिथे चर्चा केली, ते फी नाही घेतली आमच्याकडनं, तेवढे 1000 रुपये वाचले. आणि नंतर त्या दिवशी बोलतात तुम्ही आता टेस्ट करून घ्या, परत तुमचं हे करून घ्या, अर्जंट आहे तुम्हाला ॲडमिट व्हायचं. अरे ॲडमिट ठीक आहे, आम्ही टेस्ट केल्या, 2 दिवस गेले, आणि आता तर ते अजिबात विचारत पण नाहीत. म्हणजे तुम्हाला काय निदान पैसे पाहिजे होते, टेस्ट करून घ्यायच्या होत्या म्हणून तुम्ही पटापट हे करत होतात का? काय चाललं आहे मंडळी, काही समजेना. माझी अवस्था ही आहे, म्हणजे माझ्या तुमच्यासारख्या शिकलेल्या माणसांची अवस्था ही आहे. शिकलेल्यांचा काही संबंधच येत नाही म्हणा, पण बोलणाऱ्या माणसांची ही अवस्था आहे. तर बिचारे जे गरीब गरीब काय, आपण सगळेच मिडल क्लास आहोत, काय परिस्थिती, काय काय जणांची काय परिस्थिती करत असेल हे लोकं. असो चालायचं. तर चला या मंडळी, तुर्तास तरी नाश्ता करायला या. तर आज आपल्याकडे नाश्त्याला आहे बघा गवाराची भाजी, गवार भाजी, गवाराची, दूध आहे इथे, चपाती आहे. तर चला या नाश्ता करून घेऊ आधी. चला या मंडळी जेवायला. आता रात्रीचे <laughs> 10:30 आणि आता जेवायला बसलो आहे. इथे सांबार आहे, तीच आपली गवारची भाजी आहे, भात आहे, चपात्या होत्या दुपारी. आता याकडे जेवायला बसले. चला या जेवूया.
तर मंडळी, आता आता आपली झोपायची वेळ झाली आहे. <laughs> तुम्ही म्हणाल, काय यार तुझं चाललं आहे नुसतं, जो उठतो, नाश्ता करतो, त्यानंतर डायरेक्ट झोपतो. तर मंडळी, आज सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी गेलो होतो दवाखान्यात, म्हणजे त्या डॉक्टरांना भेटायच्या हिशोबाने गेलो. तर मुळात म्हणजे आज त्या डॉक्टरांचा वार नव्हता आणि आता उद्या वार आहे, पण ते आता नाही आहेत, बाहेर गेलेत कॉन्फरन्सला असं सांगतायत, त्यांचा स्टाफ सांगतोय.
उन्हाळा पक्षी.
कॉन्फरन्सला गेलेत. तर त्यांनी तर मला सांगितलं, तोपर्यंत दुखायला लागलं तर एक पेन किलर आहे, ती लिहून दिली, ती पेन किलर खा आणि शुक्रवारी डॉक्टर येणार, तेव्हा शुक्रवारी तुझं हे सगळं कळेल काय कसं काय ते. आज सगळे ब्लड रिपोर्ट वगैरे घेऊन आलो मी, तर आता ते बघून सांगतील. आता डॉक्टरच नाही म्हणल्यानंतर आपण काय करू शकतो? वैताग आला. पण माहिती आहे म्हणून मंडळी, मला या धावपळीच्या ह्याच्यात आपल्याला व्हिडिओ बनवायला जमत नाहीत आणि तुम्हाला हल्लीचे माझे व्हिडिओ आवडले पण नाहीत, कारण व्ह्यूजच नाहीत त्या व्हिडिओला जास्त. काय करणार मंडळी, आता आपल्याकडे खरंच बघूया, आपल्याला गावी जायचं होतं, पण आता हा आपला त्रास माहीत चालू झाला, भयंकर आहे.
मजबुरी है.
तर असो मंडळी, काय नाही, हा त्रास तर होईल आता, हा परमनंट होईल.
ओ बाबा, साले दुख कभी खत्म नहीं होता.
हां, काय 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 काय?
साले दुख कभी खत्म ही नहीं होता.
बोलते साला ये दुख कभी खत्म ही नहीं होता बोलते. <laughs> चलता रहता है, लाईफ है, life is a game of happiness and sadness. So आता आपण व्हिडिओ इथेच थांबूया मित्रांनो. थोडे दिवस धीर धरा, आपण चांगले व्हिडिओ, चांगले कंटेंट दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आपल्या ह्याच्यामुळे ना मुलांना पण घरातच राहावं लागतं आहे, कुठे बाहेर फिरायला वगैरे जायला नाही मिळत आहे. तर असो मंडळी, असो, जाऊ आपण लवकरात लवकर. तर तुर्तास या व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.